आकाशवाणी नागपूर हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्र सरकार आणि शेतकरी संघटनांच्या दरम्यान आज नवी दिल्लीमध्ये शेतकरी कायद्यांबाबत आठव्या फेरीची चर्चा होणार आहे. कृषीमंत्री नरेंद्रसिंग तोमर यांनी चार जानेवारी रोजी झालेल्या बैठकीत म्हटलं होतं की शेतकरी संघटनांनी तिन्ही कृषी कायद्यांबाबत एकेका मुद्द्यावर चर्चा करावी अशी सरकारची इच्छा आहे. कोणताही समझोता न करता बैठक संपली होती. हे तीन कायदे रद्द करण्यावर शेतकरी संघटना ठाम होत्या. चालू खरीप हंगामात किमान आधारभूत किमतीवर अठ्ठ्याण्णव हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची धान खरेदी करण्यात आली आहे. आतापर्यंत सदुसष्ट लाख एकोणनव्वद हजाराहून अधिक शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला आहे. आयुष मंत्री श्रीपाद येसो नाईक म्हणाले आहे की कोरोना कालावधीत आयुष उत्पादनांची मागणी तीन पटीनं वाढली आहे. झांसी इथल्या केंद्रीय आयुर्वेदिक संशोधन संस्थेच्या दोन विभागांचं उद्घाटन करताना ते काल बोलत होते. मध्य प्रदेश सरकारनं नीमच आणि इंदूर जिल्ह्यातील कोंबड्यांमध्ये बर्ड फ्लूची लागण झाल्यानं सर्व कोंबड्यांची दुकानं एका आठवड्यासाठी बंद करण्याचे आदेश दिले आहे. राजस्थानातील जिल्ह्यांमध्ये देखील बर्ड फ्लूमुळे तीनशेहून अधिक पक्ष्यांचा मृत्यू झाला आहे. राज्यात आतापर्यंत एक हजार ते सहाशेहून अधिक पक्ष्यांचा मृत्यू झाला आहे. आमच्या बातमीदारानं सांगितलं की राज्यातील सहा जिल्ह्यात बर्ड फ्लूची पुष्टी झाली आहे. केंद्रीय शिक्षण मंत्री रमेश पोखरियाल निशंक यांनी विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि शिक्षकांनी खेळणी तयार करण्याची स्पर्धा म्हणजेच टायकोथॉन दोन हजार एकवीस यशस्वी करण्यासाठी आगळ्यावेगळ्या आणि सर्जनशील कल्पना सादर करण्याचं आवाहन केलं. शिक्षणमंत्री म्हणाले की खेळण्यातील उद्योग दहा हजार पाचशे कोटी रुपयांचा आहे आणि ऐंशी टक्के खेळणी परदेशातून आयात केली जातात. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आज पूर्व विदर्भ दौऱ्यावर असून यात ते भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील सिंचन प्रकल्पांना भेटी देणार आहे. मुख्यमंत्री भंडारा जिल्ह्यातील गोसेखुर्द सिंचन प्रकल्पाचा आढावा घेण्यासाठी भंडाऱ्याला पोहोचले असल्याची माहिती आमच्या प्रतिनिधीनं नुकतीच दिली. दुपारी दोन वाजता घोडाझरी इथं सांड कालव्याची देखील ते पाहणी करणार आहेत. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील तिसऱ्या कसोटी सामन्याच्या दुसऱ्या दिवशी ऑस्ट्रेलियाच्या संघानं पहिल्या डावात तीनशे अडतीस धावा केल्या. अखेरचं वृत्त हाती आलं तेव्हा भारतीय संघाच्या एक बाद चौऱ्याहत्तर धावा झाल्या होत्या. सध्या चेतेश्वर पुजारा आणि शुभमन गिल फलंदाजी करत आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.